एक छोटासा मुलगा आपल्या वडिलांसोबत बाहेर फिरत होता आणि त्यानं एका ठिकाणी बघितलं की अतिशय फाटके शूज आहेत. बहुतेक कोणीतरी मनुष्य आपले शूज तिथे काढून मजुरीसाठी आतमध्ये गेलेला असेल. ते शूज पाहिल्यानंतर हा मुलगा वडिलांना म्हणाला, बाबा, आपण एक गंमत करायची का ह्या माणसाची? आपण असं करूया, याचे हे शूज जे आहेत ना ते लपवून ठेवू. जेव्हा तो बाहेर येईल आणि त्याला त्याचे हे शूज दिसणार नाहीत तेव्हा काय गंमत होते ते आपण बघूया. आपल्या मुलानं असा विचार करावा हे वडिलांना थोडंसं वाईटच वाटलं. म्हणून वडील म्हणाले, त्याच्यापेक्षा आपण एक वेगळी गंमत करायची का? माझ्याकडे काही पैसे आहेत, त्यातले काही पैसे आपण त्याच्या शूज मध्ये ठेवूया. जेव्हा तो बाहेर येईल आणि शूज मध्ये पैसे बघेल तेव्हा काय होतं ते आपण बघूया. आणि थोड्या वेळानंतर खरोखरच तो एक मनुष्य बाहेर आला आणि नेहमीप्रमाणे त्याने शूज मध्ये पाय घातले, त्या फाटलेल्या बुटांमध्ये पाय घातले आणि पायाला काहीतरी लागलं. म्हणून त्यानं लगेच खाली वाकून बघितलं, त्या शूज मधलं काय लागलं म्हणून काढून बघितलं तर ते पैसे होते. त्या मनुष्यानं अवतीभोवती पाहिलं, कोणी आहे का ज्याचे पैसे असतील किंवा पडले असतील, पण कुणीच तिथे नव्हतं. मग ह्या मनुष्यानं ते पैसे हातामध्ये घेतले आणि वर परमेश्वराकडे बघत म्हणाला, परमेश्वरा, तुझी खरंच अगाध लीला आहे. तुला लक्षात आलंय की माझ्या आईला आजारपणामध्ये काही औषधी आणण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत. माझी पत्नी जिचं बाळंतपण मला करायचं आहे त्याच्यासाठीही माझ्याकडे पुरेसे पैसे नाहीत. आणि माझा मुलगा जो कालपासून उपाशीच आहे त्यालाही कसं काय खाऊ घालावा हा प्रश्न माझ्या डोक्यात होता. म्हणून कदाचित तूच कुणातरी मानवाच्या रूपानं आला आहेस आणि माझ्या ह्या बुटांमध्ये, या फाटलेल्या बुटांमध्ये तूच हे पैसे ठेवले आहेस. आणि असं म्हणत असताना त्या माणसाच्या डोळ्यातून अक्षरशः घळाघळा अश्रू वाहत होते. आणि वडिलांनी त्या छोट्या मुलाला आपल्या वागणुकीतून धडा दिला, बेटा, कुणाचं काही हिरावून घेण्यापेक्षा त्याला देण्यामध्ये खूप जास्त आनंद सामावलेला असतो. Thank you.